चला ऑडियन्स, आज जरा नवीन काहीतरी. आम्ही इकडं आज ना पार्टी करायला लागलो ती, पण तुम्ही आता पार्टी आमची ऐकून जरा आश्चर्यचकित होताल की पार्टी कशाची करायला लागलात तुम्ही. तर चला हो का, सकाळी आमच्या कुरवड्या करून झाल्या तिकडं सगळ्या. तर म्हणलं आता इथं कुरवड्या केलं तर आपण आज जीव पण इकडंच म्हणलं. तर आई इथं भाकरी करायला लागली आता मस्त चुलीवरच्या. आणि तिकडं त्या बघून्यात काय शिजू घातलंय जरा तुम्हाला दाखविते. चला या माझ्या मागं मागं हळूहळू. ह्या पार्टीवाले सगळे जेवायला आलेले आहेत. हा ह्या का इकडे एक चूल पेटलेली आहे, ह्यात मस्त जाळ घातलाय मी आता. आता मला हाताला चटका लागन जरा, हाताला धरायला. इथले चिरकुट कुठे गेली का सगळी? हाय हाय सापडला एक कपडा. हो का, ह्यात घातल्यात आम्ही काय असं नाही बघा, शेवग्याच्या शेंगा शिजू घातल्या त्या मस्त अशा बघा. आणि शेवग्याच्या शेंगा काढल्यात कुठून माहिती आहे का बघा, समोरच झाड आहे शेवग्याच्या शेंगा, त्या पपईच्या झाडाच्या मागं त्या झाडाच्या शेंगा काढल्या त्या आम्ही. आणि इथं चालली पार्टी मस्तपैकी. त्याला ह्याला थोडं झाकू द्या आता, ह्याला आरावर असं शिजू देते, छान रस्सा लागतो ह्याचा. कुणाकुणाला अशी पार्टी आवडती त्यांनी जरा कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आता काय हे तर जास्त शिजू द्यायचं नाही ह्याला. शिजत आलेत शेंगा, चांगलं उकळली. आई उघडच ठेवू का? तर चला ह्याच्यावर कचरा पडन म्हणून थोडं, नाहीतर झाकते असं थोडं अर्ध थोडं उघडं झाकते. आता त्यात जाळ घालायचं नाही, त्यात लई जाळ चालू आहे बघा, धाड धाड. हे नारळाचं टाकल्यावर त्याला लई जाळ लागतोय. इकडं करते जरा ह्याला, हिनं आता घालायचं, शिजल्यात शेंगा आता. तर चला हो का, मीठ मसाला ताट बिट आम्ही सगळे तयार करून आलेलो आहेत. हा हा मग म्हणली मी एकटीच घरी जेऊ का?
कोमल येणार जेवायला म्हणली.
म्हणलं आता आता टाक बाई भाकरीचं पीठ, जाते आता करते भाकरी तिकडे जाऊन. तर मामी आलेल्या दवाखान्यात जाऊन इकडंच जेवायला बोलवले आम्ही मामीला आमच्या पार्टीमध्ये.
आजारी झाली.
हा मामी सिरियस झाल्या होत्या लय, <laughs> कुरवड्या केल्या ना एवढ्या आम्हाला करू लागल्या कुरवड्या. म्हणून मामीला काय झालं मामी, चक्कर आलती का?
छातीत दुखत आहे हो.
छातीत दुखायला बघा तेवढ्या कुरवड्या करून, फक्त दहाच किलोच्या आहेत, लय जास्त नाही तो. तर आमच्या हे बघा मस्त अशा भाकरी करीत आहे.
फक्त दहा किलो. बघा.
आणि आता वाजलेले आहेत दुपारचे, किती वाजलेत मामी? नाही पावणे एक वाजलाय दुपारचा. आई भाजू दे ना खालून तिला,
भाजली ब- पार भाकर भाजली नाही का बघ.
आई भाजू दे चांगल्या मस्त अशा कडकडीत भाज ग चांगल्या,
भाजली नाही भाकर ती.
भाजू द्या ना कडक कडक.
त्याला जाते का इस्तेवर फेकू इस्तेवर ग.
कडक कडक न ग इस्टोर इस्त्यावर होय. तिकडं तिकडं जाळ लागलाय लय चुलीला अगं.
एकला दहा कमी आहेत मला, एकला दहा कमी आहेत.
हा हा असू द्या, जाऊ द्या जाऊ द्या. आपल्याला जेवायच्या टायमापासून होते दुपारच्या जेवणाची तयारी आहे आता ही सगळी मस्त.
भाकरी बघा आमच्या किती नाजूक आहे त्या.
आणि भाकरी बघा एक कशा मोठ्या मोठ्या भाकरी टाकायला लागली. सरपण ह्या का आमचं जाळायचं लाकडं लुकडं, ह्या काही नारळाचं हे काढलेले पानाचं, ह्या काही नारळ फोडलेली असे आहेत.
अहो, आम्ही काय
बांबूचं ह्याचं भरपूर सरपण आहे. तसं काय सरपणाची आम्हाला ही नाही कमतरता नाही, भरपूर आहे तसं.
कमतरता नाही.
गावाचा फील आम्ही इथं असं मस्त शहरात राहून घेतोय.
मुंडीचं का मुंडीचा कवा प्लॅन करायचा?
हा तुम्ही खात नाहीत ना बकऱ्याचं मटण, मग काय करायचं मुंडीचा प्लॅन करून?
मुंडीचा प्लॅन कवा करायचा? तुम्ही तर खाता ना, मी बघत बसा ना.
नग तसं नग, एकाने बघायचं आणि एकाने खायचं म्हणलं चांगलं नाही
का चिकनची
तुला बघत आला
वाटत.
बी करायची तर आबूला खायचं नाही,
असेल ना घरी.
हा हा मग असं करायला लागेल मग तुमच्यासाठी थोडंसं चिकनचं म्हणजे पार्टीमध्ये मिसळून किंवा मच्छी बिच्छी तुम्हाला थोडी आणायला लागेल.
चिकनचं करावं तर आबूला खायचं नाही.
हा मामी आमच्या मटण खात नाही त्या, आणि ही आमची आई चिकन खात नाही. मग आता तुम्ही सांगा करायचं काय?
दोन करायचे दोन.
आम्ही बाकीच्यांनी खायचं आणि ह्यांनी बघत बसायचं म्हणजे कसं वाटेल सांगा तुम्हीच. तर बघा असं मस्त चाललेलं आहे पार्टी, सगळे अशी जेवायला या अशी मस्त बघ.
भाजी दाखवली.
भाजी दाखवली ना कसली भारी खा खळा खळा उकळायला लागली भाजी अहो.
म्हातारीच्या हातचा स्वयंपाक खाणार आहेत आज आम्ही.
हां असं स्वयंपाक असा तुम्ही गावालाच जेवला असेल.
म्हणा ना.
गावच्या लोकांना काय विशेष वाटत नाही. आता गावाला बी सगळ्यांच्या घरी गॅस झालेले आहेत, पण गॅसवरचं जरा चुलीवरचं.
आमची म्हातारी स्वयंपाक करून खाऊ घालायली आम्हाला. म्हातारीच्या हातचं खायचं.
हा हे आम्हाला हा आहे बघा अशा भाकरी थोड्या कमी जाळावर भाजल्या ना अशा छान भाकरी एकदम चांगल्या भाजतात अशा.
एक महिनाभर भाजत सात भाकरी.
हां आता आई आमची कंटाळली भाकरी करायला, लगेच चार भाकरी केल्यात म्हणून आता आमची मामी बसणार आहे. काय मामी बसताय ना? हां त्या हो म्हणली मामी. तेवढं पीठ आम्हाला संपवायचं आहे, म्हणजे आम्हाला कमीत कमी इथं सात आठ दहा बारा भाकरी करायच्या आहेत. दहा बारा आमचं कुटुंब जरा मोठं आहे ना, बाकीचे सगळे घरी असे बिल्डिंगमध्ये, तेव्हा का तिकडे समोर बिल्डिंग आहे ना, हे बांधकाम चालू आहे, त्याच्या पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहतो.
सगळं घरी त्या बिल्डिंग मध्ये राहतो तिथं राहतो.
तर तिथनं आम्ही इकडे येतो. हे सगळं आमचं हे पसारा आवरायला इथं वाळवण घालायला सगळं. तर बघा हे सगळं तिकडं असं परिसर आहे. ही झाडं हे बघा, हे सत्संग भवन आहे आमच्या इथं निरंकारी बाबांचं.
लय दाखविला मोठा इडे मोठा केला इडे दिला.
आणि हे इकडं असं सगळं हे बघा ते दिसतंय का बॅनर लावलेला तिकडं, त्या दिवशी हे मानव एकता होतं सगळं, त्यांचा मोठा कार्यक्रम होता. आणि हे हे का अशी झाडं लावलेली आहेत सगळी, ही फुलांची, नारळाची, ही बदामाची आहेत, आंब्याची. तेव्हा तिकडं आंब्याचे पण त्याला आंबे लागलेले नाही आहेत.
आमच्या आईने झाडं लावली.
हां आमच्या आईने झाडं लावलेत. नाही आईनच नाही, बाकी सगळ्यांनी एक एक झाड लावलेलं आहे, तसं काही नाही, उगाच एकाचंच नाव नाही करायचं.
टाका एक करवंदी
पाणी कोण घालतं त्याला?
करपत आहे आई त्यांनी लई, त्यांनी लई नाही नाही आमची आई रोज नित्य नियमानं पाणी घालती.
पाणी घालते ना म्हणून सहा वाजता येऊन घेतो.
त्या त्याच्यामध्ये काय हे नाही आहे, त्याच्यात असं कोणी वाटेदार नाही त्या पाणी घालणाऱ्यामध्ये, फक्त आमची आईच पाणी घालती.
तर अशा पद्धतीने हे बघा मी इकडे बसलेले आहे, पण मी तुम्हाला दिसणार नाही आता. मी मामीच्या हातात कॅमेरा देतो जरा, मामी आता मला दाखवते आणि मी डायरेक्शन करते तुम्हाला थोडंसं. अशा प्रकारे तेव्हा मस्त आईनं दोन तीन भाकरी केलेल्या आहेत मोडाच्या.
हे बघा मित्रांनो भाकरी आमच्या आबून भाकरी केल्यात. आबू म्हणजे आमची ननंदबाई आहेत ह्या,
हम्म हा त्या मामी आमच्या हम्म जुन्या माणसाच्या.
पण जरा म्हाताऱ्या माणसाच्या हातच्या भाकरी खायला छान वाटतंय ना, जुन्या माणसाच्या, म्हणून आम्ही त्यांना स्वयंपाक करायला लावला.
हे बघा अशा झाल्या पाहिजे भाकरी. वा व्हेरी गुड,
वा वा,
हे बघा भाकर.
वा व्हेरी नाईस. अशा भाकरी बघा आता मनाने फुगती ती भाकर.
कोणाला माहितच नाही भाकरी.
अगं पण अशा झाले पाहिजे अशा म्हणजे चांगले. आधी तर आपलं पीठ
येड्या
हा,
दिलंय दळून तसलं बारीक त्या गव्हाच्या पिठाने,
आम्हाला आबूच्या हातच्या भाकरी भाजी लय आवडतात, म्हणून आम्ही आबूला भाकरी करायला लावलेत.
मुंबईतल्या माणसाला भाकरी मजुरी येत नाहीत बाहेर करायला भाकरी.
नाही तर येत त्यांना कोणाला. मग आपण तर करून खातो ना, पण आपलं पीठ चिकट दिलंय त्याच्यामुळे जरा थोडं कडक झालं म्हणजे जरा बरं वाटेल ना.
अशी करायला करवंटी टाकते.
हा चला तर हे आता मी असं जाळ
आमची आबू भाजी लय चांगली बनवते.
जाळ घालाय बसलेले. हा भाजी झालेली तिकडे, भाजी दाखवली ना मी आता त्यांना.
काय
आता शिजलंय ते जरा उतराव उतरू का खाली, नाही तर शेंगा असं गाळ होत्या.
हो, तिथून इथंच आण, तिथं आण, तिथं आण.
जरा हे चमचा घेते हलवते. मामी आता असं माझ्या मागं मागं हळूहळू या. शेंगा शिजल्या का बघूया आपण जरा.
आजा पिया.
वा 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 वा, हे काय चाललंय.
हे बघा भाजी एकदम
आणि ह्या शेंगा, हा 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 मटन मच्छी फेल आहे सगळे ह्या शेंगांपुढं. हे बघा शिजल्या शेंगा, फुटायला लागल्यात.
ताज ताज्या झाडाच्या तोडल्यात आता.
हा फुटायला लागल्यात. काढू का मामी, उतरू खाली?
हो हो उतरा.
वा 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 वा, ह्या काय शेंगाच आहेत मस्त एकदम. चला तर चला आता हे उतरून ठेवणार आहे मी असं खाली. तिकडेच ठेवू का? तिकडे सावली आहे ना.
हम्म हम्म.
चलो या इकडे, चला माझ्या माग माग आता जेवायला. कोण कोण? हा
जेवायला तयार
हे बघा इथे ठेवू ना.
ते यूज तर निघत आपलं होते होय, ते यूज तर करूच आपलं होतंय भाकरी.
हा हा तर घरी आता एक फोन करून सांगायला लागेल सगळ्यांनी इकडे जेवायला या मंडळी आपल्या घरचे सगळे.
त्यांना फोन
पाण्याच्या बाटल्या घेऊन.
पाण्याच्या बाटल्या घेऊन या म्हणा थंड.
कोमलला सांग पाणी
हा.
तर चला अशा प्रकारे मी आता पुढचं सगळे माणसं असे जेवायला बसल्यावर अंगत पंगत तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर आता थोड्या भाकरी उस्तर जरा थांबा, थोडा ब्रेक घेते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर हे बघा चला सगळे पंगत बसलेली जेवायला आता.
खाऊ.
हे बघा
हम्म गावाला आलो आम्ही.
गावाला नाही पार्टी मधली पंगत आहे ही सगळी. इकडं दीपाली बसली आमची, बघा काय खाती काय माहित, भाकर मांडीवर ठेवली.
तोंड तर दाखव माझं, माझं तोंड.
<laughs> बघ ना इकडं तोंड. हा इकडं सायली बसलेली आहे
आणि आपल्या मेन माणसाला नाही दाखवलं.
आणि इकडं पिल्लू आमचं वरती झाड बघायला पहिल्यांदाच बाहेर आले.
इथे डोळ्यावर ऊन यायले आई, तोंडावर ऊन यायले तिच्या मम्मी.
अच्छा कसे बाहेर आले तू?
मी बनवते. नाही पानं
हसायला त्या का?
तर चला बघा मस्त भाकरी विकरी भाजी बिजी झालेली आहे मस्त. तर चला जेवण करूया, या जेवायला सगळे शेवग्याच्या शेंगा खायला. चला हम्म
मला घे बॅकने, बॅकने मला घे. आता ते पॉज केलाय तो ऑन कर, पॉज केलेला ऑन कर.
कांदा आहे तोंडी लावाय, गवारीच्या शेंगा.
माय तुझ्या हातात काहीतरी दे ग.
हे बघा गवारीच्या शेंगा आहेत, कांदा तिकडं.
ए मामा ये घे.
इथं करू.
हा ते लाल वर कर.
थंड बाटल्या आणल्यात पाणी प्यायला.
हे राजू टाक मला.